संगीताताई वानखेडे, कदाचित आज मी तुमचं नाव घेऊनच बोलते आणि तुम्हालाच उद्देशून बोलते आणि तुम्हालाच बोलते, त्यामुळं तुम्हाला रागही येईल. पण मला आज खूप महत्त्वाचंच तुमच्या पोस्टवर पोहोचवायचं आहे. कदाचित तुमचे असे भरपूर समर्थक आहेत, चांगली गोष्ट आहे. तुम्ही सिंगल मदर असून खूप म्हणजे खूप प्रगती करत आहात, त्यासाठी खरंच आनंद आहे. कारण मी त्या तत्वातली नाहीच आहे मुळातमध्ये की बाबा की हेनं पुढं जाऊ नये किंवा म्हणजे कपटबुद्धी माझ्याकडं नाही आणि जे सत्य आहे मी तिथं कौतुक करायला घाबरते नाही. आता काही जे लोक माझे व्हिडिओ बघते त्यांना वाटेल की ही तिच्या साईडकडून बोलायली, तिचं समर्थन करायला, बिलकुलच नाही आहे. मुळातमध्ये माझा बोलण्याचा उद्देश वेगळा आहे, त्यामुळं जर कुणाला असं वाटत असेल तर व्हिडिओ पूर्णच बघा. तर आपण मेन मुद्देकडेच वळू. तर संगीताताई, मी तुम्हाला आत्ता नाही ओळखत, तुम्ही मला कदाचित ओळखत नसालही, पण मी तुम्हाला तुम्ही ज्या वेळेला टिकटॉकला होते तेव्हापासून तुमच्या, आणि मी तुमचा पहिला व्हिडिओ केव्हा पाहिला होता सांगू, की जेव्हा तृप्ती देसाईनं काहीतरी शनी मंदिराचा एक प्रकार होता की शनी मंदिरात जाऊन पूजा अर्चा करायचा काहीतरी, आणि दुसरी गोष्ट म्हणजे महाराजांवर जेव्हा तिनं टीका केली ती त्यावेळेला कुणीही बोलायची हिंमत करत नव्हतं, पण तुम्ही निर्भीडपणे बोललेत. एक्स वाय झेड की माझी पण हिंमत नव्हती झाली की बाबा तिच्या विरोधात बोलायची. म्हणजे वाटायचं की अरे हिनं महाराजांविषयी असं असं बोलली, पण हिंमत नाही झाली त्यावेळेला. कारण कसं असते, दिवसेंदिवस माणसाची हिंमत म्हणा किंवा एक हे बदलत जात आहे. तर त्यावेळेला माझी पण हिंमत झाली नव्हती, पण त्यावेळेला तुम्ही हिंमत केली आणि त्यावेळेला मला असं वाटलं की तुम्ही खरंच म्हणजे ही एक महिला आहे आणि सत्याच्या मार्गानं चालते त्यावेळेला बरं का. आणि तसं तर तुमची आणि माझी पर्सनल दुश्मनी कुठलीच नाही आहे मुळातमध्ये, किंवा मी तुम्हाला आत्ता ही फेकू कमेंटवाला कोणतरी आलंय म्हणून बोलायली हा विषय नाही. ते मुद्दे मी मांडणारच आहे, ती पुढं आहे मांडणारच आहे, पण पर्सनल तुमची माझी दुश्मनी नाहीच आहे. पण जसं तुम्हाला जरांगे पाटलांचे विचार पटत नाहीत तसं मला असं वाटतं की जरांगे पाटील योग्य आहेत, तुम्ही विनाकारण त्यांच्यावर कुणाचं तरी ऐकून आरोप करताय. तुम्ही हे सगळं कुणाचं तरी ऐकून किंवा कुणाच्या तरी सांगण्यावरून बोलताय, किंवा म्हणजे मी माझं जे मला वाटतं मी ती बोलते, कदाचित तुम्हाला राग येत असेल. आणि महत्त्वाचं, आता तुम्ही ते का बोलताय का खरंच जर जरांगे पाटील चुकीचे असतील खरंच, आणि आत्ता तुम्ही फक्त सांगताय, पण ज्या वेळेला आमच्या नजरेला येईल की बाबा खरंच जरांगे पाटील मराठा समाजाला फसवत आहेत, फसवगिरी करत आहेत, तर त्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा माफी मी मागेन तुमची आणि कौतुकही करेल.
माफी ह्याच्यासाठी की तुम्ही वारंवार जरांगे पाटील हे चुकीचे आहेत दाखवत असून सुद्धा मी तुमच्या विरोधात गेले आणि मी चुकीची ठरले ह्यासाठी. आणि कौतुक ह्यासाठी की सगळे विरोधात जात असताना सुद्धा तुम्ही सत्य बाहेर आणलं आणि उघडकीस आणलं. पण जर जरांगे पाटील चुकीचे नाहीत हे सिद्ध झालं तर तुम्ही काय कराल? तुम्ही काय कराल? बरं असो, आता माझी आणि तुमची पर्सनल दुश्मनी नाही, मला तुमचे विचार पटायचे. ज्या वेळेला ती बारामतीकरचं ती जी तुमचे प्रकार झाले त्यावेळेला सुद्धा मला हेच वाटलं की ह्या संगीताताई आहेत ना, काहीतरी सत्य गोष्ट बाहेर आणण्यासाठी त्या तिथं असतील. मला ही बायकांचे लपडे काय कुठाने म्हणजे माहीतच नव्हती मुळातमध्ये, ती विषय काहीतरी होते मोहिनीताईंचे वगैरे सगळे विषय होते, तेही मी बघितलं होतं लॉकडाऊनमध्ये. बरं ते पण असोत. पण तुम्ही जेव्हा छगन भुजबळ साहेबांना बोललेत त्यावेळेला सुद्धा आदर वाटला, आदर वाटला तुमच्याविषयी की अरे वा, मराठ्यांच्या साईटकडून एक निष्ठ जर. आणि आनंद कोणत्या गोष्टीचा वाटला तुम्हाला महत्त्वाचं सांगते मी, त्यावेळेला मला खूप आनंद झालता की जरांगे पाटलांसोबत संगीताताई वानखेडे आहेत, की जी महिला एकनिष्ठ निर्भीडपणे बोलू शकते, सत्तेच्या मार्गानं चालू शकते, ती महिला आज मराठा समाजाच्या साईट नाही आणि जरांगे पाटलांच्या सोबत आहे. आनंद खूप वाटला. पण काही दिवसानंतर असं काय झालं की तुम्ही डायरेक्ट सगळे निर्णय बदलले आणि वेळोवेळी जरांगे पाटलांच्या विरोधात बोलायला लागले. बरं ठीक आहे, काही हरकत नाही, तुम्हाला काही असे दृश्य दिसले असतील किंवा एक्स वाय झेड त्याला काही दुसरं कारण असेल की तुम्ही जरांगे पाटलांच्या विरोधात बोलायला लागलेत. आता त्याचं कारण आपण तुम सत्य कसं असतं, आपण किती जरी पटवून देण्याचा प्रयत्न केला तरी आपल्या स्वतःच्या आत्म्याला सत्यता हे माहीतच असते की बाबा पैशासाठी चालू आहे का खरंच जरांगे पाटील चुकीचे आहेत, आणि जर खरंच जरांगे पाटील चुकीचे असतील तर पुरावे द्यावे. आणि असं बी जरांगे पाटलांची एस आय टी चालूच आहे, मग त्यांचं जर सगळं खरं प्रकरण जर खरंच ते चुकीचे असतील आणि खरं प्रकरण बाहेर पडलं तर मराठा समाज त्यांनाही माफ करणारच नाही. पण जसं तुम्हाला वाटतं की जरांगे पाटील चुकीचे आहेत, तसं मला वाटतं की जरांगे पाटील चुकीचे नसताना हे कुणाचं तरी ऐकून बोलत आहेत, ह्या कुणाचं तरी ऐकून मराठा समाजाला विरोध करत आहेत, हे माझं स्पष्ट मत वाटतं. म्हणून म्हणून मी तुमच्यावर बोलले. पण तुमचा स्वभाव असा आहे, एक वाईट वाटून घेऊ नका, मी फक्त सत्यता सांगते की तुमचा स्वभाव असा आहे, तुम्हाला राग कंट्रोल होत नाही, तुम्हाला उचकवणं हे खूप सोपं आहे. कुणीतरी तुम्हाला उचकवलं की तुम्ही लगेच शाब्दिक वार चालू करताय, कुठलाही विचार नाही करता तुम्ही बोलायला चालू करताय. तुमच्यावर कोण काय बोललं, हां आता स्वाभाविक आहे, तुम्हाला जो मी व्हिडिओ बनवला होता, कोणता व्हिडिओ, जर माझा हा व्हिडिओ तुमच्या पोस्टवर आला तर कदाचित विचार करा यावर, जो मी व्हिडिओ बनवला होता तो कोणता व्हिडिओ होता हे तुम्ही नीट नाही बघता कुणीतरी तुम्हाला ती लिंक पाठवली, तुम्ही ना त्याचं ते हे वाचलं नाही व्यवस्थित, जे मी वरी तुम्ही वारंवार म्हणताय की माझा नवरा म्हणून फोटो ठेवला, तुम्ही ते नीट वाचलं नाही. मी तुमचा नवरा म्हणून फोटो नाही ठेवला. तर त्या व्यक्तीनं मला कमेंट केली की आत्ता तुमच्यावर बोलले मी, जरांगे पाटलांना असं असं बोललेत म्हणून मी माझे वैचारिक विषय मांडले तुमचं नाव घेऊन. त्या व्यक्तीनं मला कमेंट केली. कमेंटमध्ये त्या व्यक्तीनं काय सांगितलं की आता तू स्वतःचा जीव वाचव. म्हणून मी ती कमेंट तिथं टाकली ना, मी त्या ह्याच्यात तुमचा फोटो टाकला नाही. फक्त तिथं असं लिहिलं की संगीता वानखेडेचं अकाउंटचा धनी कोण, अकाउंटचा धनी म्हणजे अकाउंटचा मालक कोण. आणि त्याचं कारणही मी तुम्हाला ह्याच्या आधी सांगितलं की तुम्ही एका ह्याच्यामध्ये म्हणलं की माझे व्हिडिओ डाउनलोड करून तुम्ही जर टाकले तर त्याच्यावर मी एक म्हणजे कंपनीला दिलेला आहे, मग त्या कंपनीचा मालक कोण, माझा हा प्रश्न होता. ज्या व्यक्तीनं कमेंट केली तर मला कोण मारणार असं मी स्पष्ट लिहिले, तिथं कुठंही उल्लेख नाही. म्हणजे जी मी ठेवलेला आहे फोटो, कुठंही उल्लेख नाही की हा संगीता ताईचा मालक किंवा हा संगीता वानखेडेचा नवरा, कुठंही उल्लेख नाही. पण तुम्ही ते बघितलंच नाही. भावनेच्या भरात येऊन तुम्ही इतकं घाण बोलून गेलेत मला, इतकं घाण बोलून गेलेत ना. आपली पर्सनल दुश्मनी आहे ना, काहीच नाही. तुम्ही वैचारिक विचार मांडताय जरांगे पाटलांविषयी, फक्त तुम्ही घाणेरडे शब्दात मांडताय, ते मांडू नका. वाक्यप्रचार व्यवस्थित करा. तुमचं स्वागत आहे की बाबा तुम्ही सत्याच्या मार्गाने खरंच चालत असाल तर, कारण सत्य शेवटी उघड येतच असतं. आणि जेव्हा सत्य उघड येईल तेव्हा मी काय म्हटलं की खरंच जर जरांगे पाटील चुकीचे निघले तर पहिलं कौतुक मी करेल आणि तुमची जाहीर माफी मागेल की मी जरांगे पाटलांची साईट घेऊन तुमच्यावर बोलली. जाहीर माफी वाटलं तर तुमची भेट घेऊन तिथं येऊन मी माफी मागेल. पण जर जरांगे पाटील चुकीचे निघले तर, जरांगे पाटील जर खरंच समाजाला फसवे निघले तर निघले तर. आणि मग पुढचा मुद्दे सांगते तुम्हाला. तर त्यावर विषय काय झाला की तुम्ही तुम्हाला कुणीतरी लिंक पाठवली, तुम्ही फक्त त्याचं हेच बघितलं थंबनेल, ते थंबनेल तुम्ही नीट वाचलं नाही. आणि कमीत कमी थंबनेल बघितल्यानंतर तुम्ही आतमध्ये जाऊन व्हिडिओ बघायला, आता तुम्ही कसं थंबनेल वेगळं ठेवताय आणि मधला व्हिडिओ वेगळा असतो, तसं माझं थंबनेल तेच आहे की संगीता वानखेडेच्या अकाउंटचा धनी कोण, म्हणजे ज्या कंपनीला दिलंय तुम्ही त्या कंपनीचा मालक कोण. आणि बाजूला ज्यानं मला कमेंट केली तर तिथं सरळ मला कोण मारणार बाबा, त्या माणसाच्या फोटोखाली मी लिहिलेलं आहे. तिथं कुठंही उल्लेख नाही की हा संगीता वानखेडेचा नवरा आहे म्हणून. तरी पण तुम्ही स्वतःलाच म्हणून घ्यायलेत की माझा नवरा म्हणून फोटो टाकला, माझा नवरा म्हणून. आणि तुम्ही इथंच चुकताय, स्वतःच्या शब्दात तुम्ही चुकताय आणि त्याचा त्रास तुम्हाला जास्त होतो.
बरं ते झालं, मग तुम्ही कमीत कमी थंबनेल बघितल्यानंतर त्या व्हिडिओवर जाऊन व्हिडिओ ऐकायला पाहिजे होता की बाबा ही बाई कुठंतरी बोलली का की ही संगीता वानखेडेचा नवरा आहे म्हणून. नाही ना, नाही ना. तुम्ही तो व्हिडिओ बघितला का पूर्ण? नाही. नाही बघता कुणीतरी तुम्हाला उचकवलं आणि ते लगेच तुम्ही बोलून टाकलेत. बरं, आत्ता झाला हा विषय. आत्ता दुसरा विषय, काल परवा जन्मल्याला कोणतरी विकी पाटील का काहीतरी आहे एक्स वाय झेड. ज्या वेळेला आत्ता मला तिथं डाऊट वेगळा आहे, ती डाऊट पण मी सांगते. ज्या वेळेला तुम्ही व्हिडिओ बनवला परवाचा, त्या व्हिडिओमध्ये काय सांगितलं आवर्जून, मी तर मध्ये व्हिडिओ बनवायचे सोडले होते, माझ्याकडे वेळ नव्हता. तुम्ही आवर्जून माझ्यावर व्हिडिओ बनवला, कोणतरी बाई उभी केली, असं केलं, त्याचं थंबनेल वेगळंच होतं, थंबनेल वेगळं होतं म्हणून मी त्याच्यावर बोलले. त्यावेळेला तुम्ही कुणाला तरी आव्हान केलं समर्थकाला तुमच्या, की मी माझ्या समर्थकांना सांगते कुणी वाईट नका बोलू, बोलू देत त्यांना. गुरुंना असं सांगितलं, गुरुंना एक्स वाय झेड. लगेच दुसऱ्याच दिवशी तुमचा समर्थक जन्माला आला, जो समर्थक आत्तापर्यंत कधीच नव्हता, आणि त्या समर्थकानं तुमचा फोटो लावला त्याच्या डीपीला, यूट्यूबच्या अकाउंटच्या डीपीला. तो समर्थक, मी महिना झाले व्हिडिओ तुमच्यावर टाकते, आत्तापर्यंत तो समर्थक कुठेही नव्हता, ना तुमच्या अकाउंटला कमेंट करायला नव्हता ना माझ्या अकाउंटला. लगेच त्यानं परवा मला कमेंट केली, आज तुम्हाला कमेंट केलं की मी तुमचा समर्थक आहे. यावरून मला क्लिअर क्लिअर डाऊट क्लिअर होतो की ही जी कोण समर्थक आहे म्हणून मला इकडं कमेंट करत आहे, तिकडं तुम्हाला येऊन मी तुमचा समर्थक आहे, व्हिडिओ बनवत राहा, असं तसं मी तुमचे व्हिडिओ बघतो, असं तुमच्या अकाउंटला कमेंट केल्या. आणि त्या समर्थकानं काल माझ्या अकाउंटला येऊन कमेंट केल्या. मग विचार करण्यासारखी गोष्ट आहे, जेव्हा तुमच्या तोंडातून निघले की माझ्या समर्थकांना मी सांगते तुम्ही त्यांना वाईट बोलू नका, बोलू देत त्यांना, लगेचच हा समर्थक कसा काही जन्माला आला? आता हे मी म्हणत नाही की खरंच हा तुमचा समर्थक आहे, तर एक माझा डाऊट आहे, शक आहे. म्हणून मी तुम्हाला विनंती करते संगीताताई, आज तुम्हाला विनंती करते मी की अकाउंट खरंच कुणाचं आहे ती एकदा बघा. आणि मी हे तुम्हाला बघायला का सांगते, तर माझ्यापेक्षा गर्वानं सांगते, माझ्यापेक्षा कायद्याची म्हणा तुम्हाला माहिती आहे, पोलीस स्टेशनला तुमची ओळख आहे, तुम्ही समाजसेवक आहे, तुम्ही बघू शकताय सायबरमध्ये जाऊन की बाबा मी तर बघणारच आहे, मी ती व्हिडिओ पण टाकणार आहे, मी सायबरमध्ये जाऊन बघितलेलं तिथं बोलले, मी बघणारच आहे. पण माझा डाऊट असा आहे की कदाचित हा तुमचा समर्थक नसून तुमचे जे कोण दुश्मन असतील किंवा जे तुमच्यावर जळणारे लोक असतील, मग महिला असू देत नाही तर पुरुष, त्यांच्यापैकी कुणीतरी हे अकाउंट की बाबा मी तुमच्यावर तुम्हाला घाणेरड्या शब्दात बोलावं आणि मी तुमच्यावर उचकावं म्हणून ते मला भडकवून देण्याचा कोणतरी कमेंट करून प्रयत्न करत आहे तुमच्या नावाखाली की मी संगीताताईचा समर्थक आहे म्हणून. कारण तुम्ही परवाच समर्थकाचा विषय केला की बोलू नका कुणी वाईट, आणि कालच तो समर्थक जन्माला कसा काय आला? तो जर खरंच समर्थक असता खरंच आता काहीतरी ती इमोजी लावणारा आहे, ते पहिलेपासून एक जण कोण आहे ते फिक्स तुमचा समर्थक आहे. तो वेळोवेळी मला मी तुम्हाला बोलते म्हणून माझ्या प्रत्येक व्हिडिओला येऊन कमेंट करत होतं. जी काहीतरी ती नाव आहे सीमा काहीतरी आहे, मी नाव विसरले, इमोजी आहेत दोन लावलेले, ती वेळोवेळी कमेंट करत होतं. तो फिक्स तुमचा समर्थक मी समजू शकते. पण ज्या वेळेला तुम्ही परवाच्या व्हिडिओत समर्थक म्हणताय, सम हा समर्थक दुसऱ्याच दिवशी जन्मतो ना, आत्तापर्यंत कधीच दोन वर्ष तो कधी आला नाही व्हिडिओ खाली, कधीच नाही ना तुमच्या नाही ना माझ्या नाही कमेंट करायला. मग परवा तुम्ही बोलले की कालच कसं काय हा जन्म घेतला हे ना, आणि स्वतः सांगतो मी संगीताताई वानखेडेचा समर्थक आहे. समर्थक हा असा सांगत नसतो की मी त्यांचा समर्थक आहे वगैरे. काल तुम्ही समर्थक म्हणून बोलले, माझे समर्थक कमेंट नका करू, की आज मी त्यांचा समर्थक आहे म्हणून कमेंट करायला आला. त्यावरून मला सरळ सरळ डाऊट आहे, हा कोणतरी जी ज्यांना तुमच्यावर राग आहे त्यांच्यापैकी कोणतरी आहे जे मला उचकवण्याचा प्रयत्न करत आहे की मी उचकून तुम्हाला शिवीगाळ करावी की संगीताताईचा किंवा संगीता वानखेडेचा समर्थक असं असं बोलतो, तशा कमेंट करतो, असं तिलाही नाही का, म्हणजे एक मी मला भडकवण्याचा प्रयत्न करत आहे. तर एक आणि परत एकदा तुम्ही ह्या गोष्टीवर विचार करा. मी तुमच्याशी वैचारिकत्या भांडण केलेलं होतं, वैचारिकत्या बोलले होते, पण तुम्ही महिलांचा आदर करते म्हणताय, तुम्ही महिलांना असं बोलू नये, महिलांना असं करू नये म्हणून महिलांसाठी लढाई लढण्याचा प्रयत्न करताय. मग मी एक महिला नव्हते का? तुम्ही माझ्या चारित्र्यावर डाग उडवले, तुम्ही मला घाणेरडे शब्द, ठीक आहे तुम्हाला कुणी केला असेल किंवा नसेल ते तुम्हालाच माहिती, पण तुम्ही एक समाजसेविका म्हणून कसं असतं, समाजसेविका जेव्हा एखादी केस लढते तेव्हा तिनं दोन्ही साईड बघणं गरजेचं आहे ना, गरजेचं आहे ना. मग ती स्वतःविषयी असू देत नाही तर इतरांच्या असू देत. आणि माझं आणि तुमचं वैचारिक भांडण आहे, जोपर्यंत जरांगे पाटील दोषी आहेत हे सिद्ध होत नाही तोपर्यंत तुम्ही जरांगे पाटलांवर बोललेत तर माझे उत्तर येणारच आहेत. एक तुम्ही मोठी बहीण, लहान बहीण, मोठी बहीण म्हणून घ्या समजून, आता बारकी बहीण, मोठी बहीण जे काय तुम्हाला, किंवा कोणतरी बाई, कोटवाली बाई, असं जे काय तुम्हाला समजायचं ते समजून घ्या. पण थोडं हे अकाउंट जरा चेक करा की खरंच तो तुमचा स का तर तुमचा फोटो ठेवला आहे तिथं, आणि तुमचा फोटो असल्यामुळं मला ते कमेंटचे स्क्रीनशॉट पण टाकायला नको वाटतात, कारण माझं मन सरळ आहे, साफ आहे. त्यामुळं मला डाऊट तोच आहे की कोणतरी मला भडकवण्याचा, उचकवण्याचा प्रयत्न करत आहे की मी वाईट बोलावं म्हणून, कारण तुमचा समर्थक असा असणं शक्य नाही. कारण आत्तापर्यंत मी एवढे व्हिडिओ टाकले, कोणताच समर्थक असं डायरेक्ट मी समर्थक आहे संगीताताई जिंदाबाद किंवा हिंदुत्व हे काय ते काय कुणी केलेलं नाही हा प्रकार. आणि म्हणून मला थोडं विचित्र वाटलं, म्हणून मी हा व्हिडिओ बनवलाय. बघा तुम्हाला राग आला असेल तरी पण काहीच हरकत नाही, कारण तुमचं नाव घेऊन बनवला म्हणून.
पण जो माझा शक आहे की हा काल जन्मलेला समर्थक, त्यामुळं मी बोललेली आहे. आणि तुम्ही पण त्याला विचारा, बाबा तू कालच कसं काय जन्मलाच म्हणून. देईल तो कदाचित तुम्हाला, समर्थक आहे म्हटल्यानंतर उत्तरं देईलच. इतके दिवस कुठं होतास म्हणाव, ती बाई इतकी मला घाण बोलली, त्यावेळेला तू समर्थक जन्माला आलेला नाहीच, आणि जेव्हा मी काल समर्थक बोलू नका कुणी म्हणलं कीच कसं काय जन्माला आला, जरा यावर विचार करावा असं माझी विनंती आहे तुम्हाला. बाकी काय नाही, आपलं चालू आहे, चालू राहणारच आहे. आणि परत एकदा सांगते, जर खरंच जरांगे पाटील दोषी निघले आणि खरंच जरांगे पाटील मराठ्याला किंवा कुठल्याही समाजाला फसवत आहेत हे सिद्ध झालं एस आय टी चौकशीत म्हणा किंवा तुम्ही काही पुरावे देऊन जर सिद्ध केलं, तर मी स्वतः म्हणते, मी तुमच्या समोर येऊन तुमचं अभिनंदन करून मी तुमची माफी मागणार, हा माझा शब्द आहे. आणि परत एकदा सांगते, माफी ह्याच्यासाठी की जरांगे पाटील चुकीचे असताना पण मी त्यांची बाजू घेऊन तुमच्याशी सोशल मीडियावर वाद घातला. आणि अभिनंदन ह्याच्यासाठी की तुम्ही एक सिंगल मदर असून पण निर्भीडपणे कुणाची साथ नसताना सुद्धा सत्य बाहेर काढण्यासाठी एवढा संघर्ष करून प्रयत्न केला, ह्याच्यासाठी अभिनंदन करायला येईल. पण जर जरांगे पाटील दोषीच निघले नाहीत तर तुम्ही काय कराल? त्यांच्यावर केलेले आरोप किंवा त्यांच्याविषयी एवढं घाणघाण शिवीगाळ करून बोलले याचं काय कराल? आणि शेवटची एक विनंती आहे, तुमच्या वैचारिक बोल नाही म्हणताय, त्यांचे विचार पटत नाही म्हणताय, फक्त एक विनंती करते आज मी तुम्हाला, कुठलंच वाईट शब्दात नाही बोलत, विनंती करते की फक्त भाषा थोडी बदलून बोला. आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही, कारण प्रत्येकाचे विचार वेगळे असतात, हाताचे पाची बोटं सारखे नसतात. बाकी तुम्ही ठरवा. आणि जर माझ्या ह्या व्हिडिओचा तुम्हाला खरंच राग आला असेल तर वीस पंचवीस शिव्या जरी दिल्या तरी चालेल, काहीच हरकत नाही. पण जोपर्यंत जरांगे पाटील दोषी आहेत हे सिद्ध होत नाही किंवा तुम्ही पुरावे देत नाहीत किंवा चौकशीत सिद्ध होत नाही तोपर्यंत मी जरांगे पाटलांच्या बाजूकडून बोलणार म्हणजे बोलणार. आता राहिला प्रश्न, मी त्यांची समर्थक आहे का? तुम्ही म्हणताय ती बिलकुलच नाही. नाही. आता तुम्ही म्हणताय मी व्ह्यूजसाठी करते का? ती पण नाही, कारण मला पहिल्या माझ्या व्हिडिओला बा बापल्याकाच्या सासून लय व्ह्यूज आहेत, व्ह्यूजची गरज नाही. फक्त आणि फक्त मला असं वाटतं की आमचे जी गोरगरीब मराठा समाजाची जी लेकरं आहेत तर आरक्षण भेटल्यानंतर कुठंतरी त्याचा आम्हाला फायदा होणार आहे, म्हणून मला जरांगे पाटलांचे विचार पडतात, म्हणून मी त्यांच्या, कारण आत्तापर्यंत मी खोटं बोलतच नाही, कुठल्याही मोर्चाला आंदोलनाला कशालाच मी गेलेली नाही. मी जरांगे पाटलांना समोरासमोरून आणखीन कधीच बघितलेलं नाही, फक्त टी व्ही चॅनलला. एवढे पुण्यात आले तरीसुद्धा मला वेळ भेटलेला नाही, कारण सत्य बोलायला मी कधीच लाजत नाही आणि चोरूनही ठेवत नाही. तर बघा, तुमचं चालू ठेवा, मी माझं चालू ठेवणार आहे. आणि असे समर्थक म्हणून किती जरी येऊन भुंकले मला नाही फरक पडत, कारण जोपर्यंत चेहरा, हां तुम्ही सत्य आहात का, तुम्ही क्लिअर क्लिअर विरोध करताय ती पण चेहरा दाखवून, मग तिकडं आमदार खासदार मंत्री कुणी असू देत, स्पष्ट बोलताय, स्वतःच्या जीवाची पर्वा नाही करता. पण फक्त आणि फक्त मला वाईट ह्याच गोष्टीचं वाटतं की असं काय तुम्ही म्हणजे मराठा समाजाच्या एवढं म्हणजे किंवा कदाचित जरांगे पाटलांच्या विरोधात बोलताय हेच कळत नाही. तुम्हाला का जरांगे पाटील चुकीचे वाटतात हेच समजायला तयार नाही. ठीक आहे, बघू जेव्हा सत्य बाहेर येईल तेव्हा मी दिलेला शब्द पाळणार.